नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर व्हिडिओतली माहिती आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचंय आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. अतिशय महत्वाची गोष्ट, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी उन्हाळ कांद्याचं रोप टाकलेलं आहे किंवा आता काही टाकणार आहेत, यासाठी मी काही तुम्हाला सूचना देतो की कशा पद्धतीने आपण आपल्या रोपाची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून एक सुदृढ आणि व्यवस्थित रोप आपण तयार करू शकलो तरच आपलं चांगलं उत्पन्न कांद्याचं आपल्याला शक्य आहे. कारण प्रत्येक गोष्टीची जी सुरुवात आहे ती नियोजनाने जर आपण केली तर आपल्याला चांगलं उत्पन्न घेणं सहजपणे शक्य होतं. म्हणून मी काही गोष्टी सांगतो, त्या गोष्टींचं तुम्हाला काटेकोरपणे पालन करायचंय, जेणेकरून आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. मग सगळ्यात पहिली गोष्ट अशी असते की आपल्याला कांद्याचं रोप आहे ते अतिशय चांगलं बनवायचं असतं. चांगलं बनवताना त्याच्यावर करपा आणि थ्रिपचा अटॅक नसणं अतिशय महत्वाचं आहे आणि त्याचसोबत त्याची जी कांडी असते ती व्यवस्थितरित्या बनणं अतिशय गरजेची आहे. मग रोप टाकताना खाली कुठल्या बेसल डोसचा वापर आपण केला पाहिजे का, हा जर शेतकऱ्यांचा प्रश्न असता तर याला उत्तर देताना मी एक गोष्ट सांगेल, यावेळेस तुम्ही फॉस्फरसचा वापर करू शकता. फॉस्फरस वापरताना तुमचं काही प्रमाण असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही फॉस्फरस घ्यायचंय. फॉस्फरस जर कशात जास्त येत असेल तर ते म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, एक तर दाणेदार स्वरूपात जरी वापरलं तरी चालतं किंवा जे पावडर फॉर्म्युलेशन मध्ये येतं ते वापरलं तरी चालतं. यासोबत तुम्ही ट्रायकोडर्मा विरिदी या बायोलॉजिकल बुरशीनाशकाचा वापर तुम्ही इथं करू शकता. ट्रायकोडर्मा विरिदी तुम्हाला जर तुम्ही 2 पायली ओळ टाकताय तर त्यासाठी 1 किलो जर ट्रायकोडर्मा वापरलं तरी तुम्हाला इनफ आहे. या पद्धतीने तुम्हाला इथं बेसल डोसचा वापर करायचा आहे, दुसऱ्या कुठल्याही ग्रेडचा वापर करण्याची इथं तरी गरज नाही. त्यानंतर तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला रोप उगल्यानंतर सगळ्यात मोठी समस्या येते, त्या तर एकतर मर दिसते, नाही मर दिसते तर त्यामध्ये तुम्हाला आढळून येतं की जळ आपल्या रोपाची होते, कारण टेम्परेचर जास्त असतं. मग अशा वेळी शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे तर इथे एक चांगलं बुरशीनाशक प्लस ह्युमिक ऍसिडचा वापर करायचा आहे. 2 फवारण्या इथं मी तुम्हाला सांगतो, त्यापैकी कुठली एक फवारणी तुम्हाला वापरायची आहे. पहिली फवारणी सांगेल, थायोफेनेट मिथिल ज्या बुरशीनाशकामध्ये येतं ते बुरशीनाशक म्हणजे थायोफेनेट मिथिल 70% या बुरशीनाशकामध्ये येतं, ते म्हणजे रोको हे बुरशीनाशक. रोको हे वापरताना तुम्हाला 200 लिटरच्या टिपासाठी 250 ते 300 ग्रॅम घ्यायचंय. या रोको समेत आपल्याला ह्युमिक ऍसिडचा वापर करायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, ह्युमिक ऍसिड वापरताना लिक्विड वापरा, पावडर फॉर्म्युलेशन मध्ये वापरा. जर पावडर मध्ये बघायला गेलो तर 98 ते 99% आपल्याला बघायला भेटतं आणि बऱ्याच काही ठिकाणी 100% सुद्धा भेटतं. ते ह्युमिक ऍसिड तुम्हाला इथं घ्यायचंय, त्यासोबत आपल्याला रोकोचा वापर करायचा आहे. त्यानंतर दुसरी फवारणी अशी की एलियटचा वापर करू शकता. एलियट हे बायर कंपनीचा प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये फॉसिटल अल्युमिनियम 80% आपल्याला बघायला भेटतं. या एलियटचा वापर करताना तुम्ही 400 ते 500 ग्रॅम 200 लिटरच्या टिपासाठी घेऊ शकता आणि पुन्हा एलियट सोबत ह्युमिकचा जरी वापर केला तरी चालतंय. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा प्रश्न इथे येतो की आपण तणनाशकाचा वापर करू शकतो का, तर निश्चितपणे आपण तणनाशकाचा वापर करू शकतो, पण यासाठी आपलं कांद्याचं रोप जे आहे ते 15 ते 20 दिवसाचं झालेलं पाहिजे आणि तणनाशक वापरताना आपल्याला जे प्रमाण आहे ते योग्य प्रमाण घेणं इथं गरजेचं आहे. तर प्रमाण घेताना 20 लिटरचा जो आपला पंप येतो त्या 20 लिटरच्या पंपासाठी आपल्याला प्रमाण घ्यायचंय. जे गोल असतं ज्याच्यामध्ये ऑक्झोफ्लुरोफेन येतं, तर हे गोल वापरताना आपल्याला घ्यायचंय 10 ml घ्यायचंय 20 लिटरच्या पंपासाठी आणि जे टर्गा सुपर आपण वापरतो ते 8 ml घ्यायचं 20 लिटरच्या पंपासाठी. तर या दोघांची फवारणी तुम्ही करू शकता. जर वाटलंच तर यामध्ये 12% इरिटे झिंक जे येतं ते झिंक तुम्ही ऍड ऑन करू शकता. याच्यामुळे असं होतं की पिकाला जो ताण बसतो तो ताण तर काही कमी होत नाही, जो तणनाशकाने ताण पडतो तो तर नक्की पडणार आहे, पण पिकाला काळोखी येण्यासाठी तुम्हाला मदत होते. ही गोष्ट तुम्हाला इथं फॉलो करायची आहे. त्यानंतर अतिशय महत्वाची गोष्ट, जेव्हा आपलं रोप 30 ते 35 दिवसाचं होतं यावेळेस तुम्ही जे मान्सून क्रॉप सायन्सचं जे मॅडिसन येतं त्या मॅडिसन सोबत सिलिकॉनचा वापर केला किंवा मॅडिसन सोबत एक चांगलं बुरशीनाशक प्लस कीटकनाशकाचा वापर केला. मी सांगताना सांगेल, जे बुरशीनाशक आहे ते आपल्याला अतिशय साधं वापरायचंय. याचं कारण म्हणजे आपल्याला जे झाडाची रेझिस्टन्स लेवल आहे ती वाढवायची नाहीये आणि कीटकनाशक सुद्धा साधं ठेवायचं आहे. मी फवारणी सांगताना तुम्हाला सांगेल M45 plus ॲसिमिटाप्रिड आणि त्याच्यासोबत जर मान्सूनचं जे मॅडिसन येतं या तिघांची जर फवारणी केली तरी अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल आणि तुमचं जे रोप आहे ते सुदृढपणे तयार होईल. फक्त जेव्हा आपण रोप लागणीला येतं म्हणजे पुनर्लागवड करतो तेव्हा एक काळजी शेतकऱ्यांना घ्यायची की पिकामध्ये थ्रिप्स आणि करप्याचं प्रमाण जर दिसत असेल तर पुन्हा एकदा आपल्याला एक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा हात देऊन टाकायचा आहे. तर स्प्रे घेताना पुन्हा एकदा एक चांगलं कीटकनाशक घेताना क्लोरोफायरिफॉस किंवा सायपरमेथ्रिनचा वापर तुम्ही इथं करू शकतात किंवा प्लेन जे आपलं क्लोरोफायरिफॉस येतं किंवा आपलं जे सायपरमेथ्रिन येतं त्याचा वापर इथं करू शकतात. रॉकेटचा वापर तुम्ही इथं करू शकता. यापैकी तुम्हाला जे चॉईस असेल किंवा जे उपलब्ध होईल किंवा तुमच्याकडे पडलेलं असेल त्यानुसार तुम्ही वापर करू शकता. आणि बुरशीनाशक वापरताना सिस्टमिक फंगायसाइड मध्ये तुम्ही एकतर अँट्रोकॉल ज्याच्यामध्ये प्रोपेनेप 70% किंवा कर्जट ज्याच्यामध्ये मँकोजेब प्लस सिमोक्झानिल हे दोन टेक्निकल येतात याचाही वापर तुम्ही इथं करू शकता. या आळोपाळीने फवारणी करत चला, जास्त फवारणी तुम्ही रोपावर करू नयेत. याचं अतिशय महत्वाचं कारण म्हणजे रोपाची जी रेझिस्टन्स लेवल आहे ती आपल्याला इन्क्रीज करायची नाही, जेणेकरून आपला कांदा पीक जे आहे ते आपण चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. Stay tuned.